सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना सर.
नमस्कार सर. माझं नाव विजय मुरलीधर घुगे, राहणार येडूत, तालुका जिल्हा हिंगोली सर.
ओके, हा तालुका जिल्हा हिंगोलीच आहे.
हो.
आता हे तुमचं कांद्याचं किती क्षेत्र आहे?
हे माझं एक एकर क्षेत्र आहे सर.
एक एकर पूर्ण आहे.
हो.
हा कांदा तुमचा पेरणीचा आहे का लागवड आहे?
नाही, हा कांदा शिपलेला आहे सर. पेरणी पण नाही केली आणि लागवड नाही केली, असा शिपलेला आहे, फेकून दिलेला आहे.
शिपलेला म्हणजे फेकून दिलेला आहे. बरोबर. हा कधी फेकलेला आहे तुम्ही? आता किती दिवस झाले?
हाला आज साधारण अडीच महिने झाले असतील सर.
अडीच महिने झाले.
हो.
अडीच महिन्यामध्ये तुम्ही लागवडीपासून तर आतापर्यंत कुठले खतं टाकले?
लागवडीपासून ते आत्तापर्यंत फक्त आपला बेसल डोस एक टाकला, आर एन पी एच आणि एस एस एम हे एक टाकलं आणि त्यानंतर दोनदा सॉईल चार्जर पाण्यासोबत भिजवण्यासोबत सोडलं सर.
हम्म. हो, बरोबर. तुमचं स्प्रिंकलर आहे.
हा स्प्रिंकलर आहे.
स्प्रिंकलरला एका वेळेस एकराला किती सोडले तुम्ही?
एका वेळेस दोन लिटर सोडलं सर.
म्हणजे टोटल चार लिटर दिलेलं आहे.
हो.
ओके. आणि तुम्ही डोस जे आर एन पी एच आहे साधारणतः किती किती गेलं आहे?
पाच एक बॅग कृषी अमृतच्या होत्या, एक एक बॅग एस एस एम आणि आर एन पी एचचे ते किलोमध्ये पॅकेट होते.
हो, हां, तीन तीन किलोचे असतील.
हां,
बरोबर. म्हणजे हा परिपूर्ण डोस मिक्स करून तो पण तुम्ही फेकून दिला.
सोडून दिला. हां,
लागवडीनंतर किती दिवसांनी टाकला होता हा डोस?
लागवडीनंतर तीस दिवसांनी टाकलं.
तीस दिवसांनी टाकला होता. ओके, तुम्हाला उशिरा माहिती मिळाली त्याच्यामुळे.
हा, म्हणजे हे आपल्या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीची माहिती नव्हती आणि थोडी लेट माहिती भेटली, माहिती भेटली की तेव्हा टाक टाकून दिलं.
ओके, तुम्हाला
की मी पेशाने शिक्षक आहे आणि शेती फक्त आता मागच्या वर्षीपासून बघतो, हे दुसरं वर्ष आहे.
हो हो बरोबर. तुम्ही याच्या आधी कांदा पीक घेतलेलं आहे का?
नाही, पहिलीच वेळेस घेतलेलं आहे.
ओके, पहिल्याच वर्षी तुम्ही ह्या शेतीमध्ये तुमचं हे पीक घेतलंय, कांदा पीक.
हो.
तुम्हाला कुठलाही शेतीचा अनुभव नाही किंवा कांद्याचा अनुभव नाही, बरोबर.
नाही
पण तुमचा आज जर हा कांदा पाहिला तर तुम्हाला कोणीच नवख्या शेतकरी म्हणणार नाही.
नाही, ते तर आता ते रिझल्ट होऊन दिसत आहे सर. ते आपला सॉईल चार्जरचा असर खूप शं शंभर टक्के त्यावर झालेला आहे.
बरोबर. काय रहस्य तुम्ही एवढं सुंदर कांदा पिकवण्याचं?
रहस्य काहीच नाही, फक्त सॉईल चार्जर आणि आपला बेसल डोस एवढंच फक्त रहस्य आहे.
बरोबर
दुसरं त्यामागं काहीच दुसरं रासायनिक तर एक टक्काही कोणतंच काही वापरलेलं नाही आहे.
बरोबर. आणि विशेष म्हणजे तुमची जमीन कशी आहे?
जमीन चिकट जमीन आहे. या जमिनीत तेवढ्या प्रमाणात जमिनीच्या आतमध्ये जे येणारे पिकं आहेत ते जमीन येत नाही.
बरोबर. तुम्ही जेव्हापासून डोस टाकला त्यानंतर तुम्हाला किती फवारण्या कराव्या लागल्या?
एकही नाही केली सर फवारणी.
काय बोलता?
नाही, एकही नाही केली,
तीस दिवसाच्या कांद्याला डोस टाकला आणि काहीच फवारणी नाही केली, विना फवारणी हा कांदा आलेला आहे.
काहीच नाही, काहीच नाही केली सर. विना फवारणी, एकही फवारणी नाही.
अरे बापरे, खरं वाटेल का शेतकऱ्यांना?
हो,
आता हा किती उंच असेल साधारणतः, काय वाटतं राऊत साहेब?
तरी अडीच फूट जवळ,
अरे, ती तीन फूट धरा द्या बघा,
तुमच्या एक हात पूर्ण
हम्म, अडीच तीन फूट आहे.
हात पूर्ण आहे बघा,
तीन तीन फुटा साडेतीन फुटाचे.
तीन फूट. हा,
आणि पाच जर पाहिले तुम्ही एक सारखी सरळ आहे.
हो
आता याला तुम्ही पाणी बंद केलेलं आहे, किती दिवस झाले पाणी बंद करून?
हो, आठ दहा दिवस झाले सर पाणी बंद करून.
वाटतंय का आठ दहा दिवस झाले पाणी बंद करून, एवढा हिरवागार?
हो, नाही वाटत तर नाही, कोणी बघितल्यावर बा मार्केटला गेल्यावर म्हणणार पण नाही.
बरोबर. आणि फार तज्ज्ञ तज्ज्ञ शेतकरी सिलिकॉन वापरतात पात सरळ करण्यासाठी किंवा काय काय प्रोडक्ट वापरतात. तुम्हाला काय वापरायची गरज आहे का? आता आता ही जनरली आपण पाहिला पूर्ण प्लॉट तर हा सगळा या लेवलला आहे, म्हणजे आपल्या मांडीच्या लेवलला हा हाईट झालेली आहे याची, एक सारखी आहे.
नाही, काहीच गरज नाही पडली सर, कुठंच काहीच वापरलं नाही. हो,
तर याने याच्या वेण्यांबद्दल काय सांगाल तुम्ही? आता किती वेण्या आहे त्याला? पाच, एक,
याला तरी साधारणतः दहा पंधरा वेण्या आहेत सर.
दोन, प्रत्येकाच्या हातामध्ये. आणि जनरली आपण रँडमली उपटलाय, बरोबर नाही?
हो, नाही नाही नाही.
ठरवून कुठला उपटलेला नाही, तरी एक सारखा गोलाकार आहे, म्हणजे दुभागलेला नाही.
हो,
आणि आता हा हार्वेस्टिंगची वेळ आलेली.
बरोबर.
जनरली शेतकऱ्यांचं काय असतं राऊत साहेब, तुम्हाला काय वाटतं?
जनरली साईज कमी होती, साईज एवढी होत नाही आणि कॅनोपीमध्ये एकदम फरक पडतो, असा म- बारीक पडतो.
हां,
आणि ह्याची कॅनोपी बघा ना, आणि ह्याची ताकद अजून सुद्धा ताकद आहे रसरस.
शेवटी शेवटी करपा यायला लागतो, पिवळा पडायला लागतो, अजून सुद्धा याच्यामध्ये रग आहे.
पण खाली रूट जाऊन बघा, रूट ती किती आहे. आता बाईक का दुसरा कांदा काढला तर रूट तुटून जाते, हे रूट काय.
तेच ना, तुटून जातात. आणि ह्या मुळ्या किती दाट आहे. हो,
जसे रामसर म्हणतात ना की माती बलवान तेव्हा पीक पैलवान,
पैलवान
पैलवान पैलवान.
त्या पद्धतीने आहे.
हे या ठिकाणी खरं ठरलेलं आहे.
जे जे परिक्षेत्र आहे, जे रान आहे,
हं.
हम्म
हां.
सगळं उताराचं आहे सर, सगळं पाणी इथे येणार आहे. आणि हे जे आता शेत आहे
हां.
हम्म बरोबर.
हे पडीत होतं पूर्वी पूर्वी यांनी काढलं आणि कांदा घेतला सर, कांदा आणि तिकडे पुढं लसूण घेतला आहे.
हो. कांदा घ्या. हां.
पडीक रानामध्ये.
हां, आणि फेकून दिलेलं आहे. आणि
हम्म
फेकून दिलेलं आहे.
जेव्हा आपण आम्ही शेतामध्ये आलतो बघायला दोघं जण, तेव्हा असे पात्याचे असे वाकत होते, हे होते.
बरोबर. हम्म
आणि तेव्हा जेव्हा आम्ही म्हणलं एकदा आपण प्रयोग करून पाहू, प्रयोग
हम्म हम्म
हं.
केल्यानंतर आम्हाला आठ दिवसानंतर हे केले, आम्ही बघितलं
हम्म हा
सगळीमध्ये
आणि सरांनी काय केलं, यांच्या आईला बोलवलं.
आणि आठ दिवसाच्या नंतर मला स्वतःला फरक जाणवला
हा
हां.
आणि आमचे हे राजू सावळे हेच पूर्ण शेती बघतात, यायला बी जाणवला फरक.
बरोबर.
स्वतः आम्ही सॉईल चार्जर आणलं आणि स्वतः सोडत राहिलो.
हा बरोबर.
हं.
नंतर घुगे साहेब म्हणले पण नाही की फोर्स केला नाही की तुम्ही सोडा का काही करा का तुम्ही वापरा.
तुम्हाला रिझल्ट भेटले.
आम्हाला आमचा रिझल्ट दिसला, आम्ही हे केला.
बरोबर.
बरोबर.
त्यावेळेस डोस टाकलेला नव्हता, त्यावेळेस काय परिस्थिती होती कांद्याची, कसा दिसायचा?
ते याची मुंडके पडली होती सर.
अशी मुडकी
मुंडके पडले होते, म्हणजे माना टाकलेल्या होत्या.
हां, करपू लागली.
हं.
हा, जरा हे जे होते ना, हे
असं सरळमध्ये नसते समजा.
हा हा हो, वाकडी निघत होती.
झोप ज्यावेळेस होती ना, एक सव्वा महिन्याची होती, तर अशी वाकडी झाली. हा, राम नव्हता.
हं.
हा
सुरुवातीला
राम नव्हता
त्याच्यात ताकदच नव्हती.
याच्यात
अशी, म्हणजे टाईट म्हणजे नव्हताच इतका टाईट पण.
ताकद नव्हती.
हा डोस टाकल्यानंतर किती दिवसात बदल दिसला तुम्हाला?
हं.
ते तरी पण पंधरा दिवस लागले सर त्याला.
पंधरा दिवस लागले एस एस एम टाकल्यानंतर.
हम्म. हा,
जबरदस्त.
पंधरा वीस.
एस एस एम ची ताकद आहे म्हणा.
हम्म.
हं.
एकरभर क्षेत्रासाठी सर बाकी कोणतं काही वापरलं नाही तर आपले फक्त आठ ते नऊ हजार रुपये खर्च आलेला आहे मला
उतावळी शेती झाली.
पूर्ण एकराभराला
बरं.
एकरभराला.
फक्त.
एका डोस आणि ते सॉईल चार्जरचा.
सॉईल चार्जर चार लिटर आणि बेसल डोस आपला एक वेळेसचा
हां, बरोबर. फक्त आठ ते नऊ हजार रुपये खर्च.
आठ ते नऊ हजार रुपये खर्च आला, जास्त खर्च नाही आहे.
बरोबर.
हम्म.
आता हा कांदा पाहून काय वाटतं, एकरामध्ये आपल्याला किती क्विंटल कांदा निघेल?
एकरामध्ये तरी एकशे ऐंशी ते नव्वद क्विंटल निघायला पाहिजे.
बरोबर.
आणि हे माझं पहिलंच वर्ष असल्यामुळं, अनुभव नसल्यामुळं कमी निघाला तरी पण मी खूप समाधानी आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
हम्म.
आणि एकाच डोसमध्ये.
हा, एका कमी खर्चामध्ये खूप उत्पन्न छान भेटत आहे मला, कमी खर्चामध्ये.
त्या हिशोबानं, कमी खर्च हिशोबानं.
बरोबर.
हम्म.
म्हणजे साधारणतः एकशे ऐंशी क्विंटलच्या आसपास तुम्हाला याचं उत्पादन मिळालं. आणि बरं, हा कांदा तुम्ही घरी खाल्ला असेल ना?
हा.
एकदम गोड आहे सर. तुम्ही आता जरी खाऊन बघितला, नुसता भाजी पोळी सोबत न खाता नुसता जरी खाल्ला
हो हो. नुसतं
हा,
तरी तुम्हाला तिखट लागणार नाही.
तिखट लागणार आहे.
इतकं गोड आहे.
नाहीतर तुम्ही दुसरा कोणताही आपण मार्केटमधून कांदा आणतो खातो, आपल्याला चिरताना सुद्धा ते तिखट डोळ्यात अश्रू येतात.
हा हा, लई बेकार.
तुम्ही बिंदास नुसता जरी खाल्ला तरी तुम्हाला गोडच कांदा लागणार.
हे खावंच वाटणार आहे.
बरोबर. त्याच्यामध्ये कस आहे, गोडवा आहे, कार्बोहायड्रेट आहे, म्हणून तो तसा तयार झालेला आहे.
हा,
नाही, या जसे नत्र पाहिजे होते तसे भेटले ना.
तर हा,
सुरुवातीला.
त्याला जे जीवाणू नत्रेच्या जे लागणार पोषक, हा जे पोषक आहे ते याला भेटून गेलंय.
जे घटक पाहिजे होते त्याचा आहार मिळाला त्याला
हा आहार
आत्ता मिळालं.
त्याच्यामुळे.
म्हणजे
वैदिकचा चमत्कार आहे मला.
<laughs> बरोबर.
आणि आता हे जे सर मागे उभे आहेत, हे सरच्या मागे बेसल डोस आपली किंवा आपले सॉईल चार्जरचं कोणतंही प्रोडक्ट नाही वापरले.
हो, गेलं नाही तिकडे.
हे कोपरा आहे,
एवढे पाच. हम्म.
त्या कोपऱ्याला तिकडं स्प्रिंकलरचं पाणी गेलं नाही, खतही गेलं नाही.
पाणी गेलं. अं, पाणी कमी.
पाणी पण गेलं नाही आणि खतही गेलं नाही.
रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
ते बरोबर आहे. पाणी नसल्यामुळे, पाण्याचं कारण.
हो, म्हणजे पूर्णपणे रिझल्ट आपल्याला जागेवरती दिसतोय. आता आता ग्राहक तुमच्या मागे लागले, याची बुकिंग झालेली.
हो, दोघी साहेबांमार्फत दहा वीस क्विंटलची बुकिंग सध्या झालेली आहे.
हम्म. झाली. काय रेटने देणार आहे तुम्ही घरी खाण्यासाठी?
घरी खायसाठीच लोक रेट मार्केटच्या हिशोबाने सर.
जे असतील ते
जे सरकारनं भाव
हा, मार्केटच्या हिशोबाने
सर्वसाधारणतः
ठरवलाय ते.
मार्केटच्या हिशोबाने.
सर्वसाधारणतः हजार रुपये जरी क्विंटल रेट मिळाला तुम्हाला आणि एकशे ऐंशी क्विंटल हे कांदा झाला तर किती पैसे होतील?
ऐंशी क्विंटल.
एक लाखांची.
एक लाख ऐंशी ते दोन लाखापर्यंत उत्पन्न मिळेल सर.
आणि तुम्ही खर्च किती केलाय?
खर्च जास्तीत जास्त खूप असा मोगम जरी धरला तरी दहा हजार रुपये.
बरोबर. आणि बियाणं वगैरे ते सगळं धरून.
बियाणं वगैरे सर्व जर धरलं तर पंधरा ते सतरा हजाराजवळपास असेल खर्च.
बरोबर. म्हणजे असं योग्य पोषण दिलं आणि योग्य शेती केली तर नक्कीच शेती तुम्हाला काय वाटतं?
शेतीसारखा दुसरा व्यवसायच नाही सर मग कोणता. शेती जेवढं उत्पन्न देईल, आपण तिची जेवढी काळजी घेईल त्या पद्धतीने दुसरं उत्पन्न देणारा कोणता व्यवसायच नाही.
तर ह्याच्यावरती बघा तुम्ही लस्टर, हे बघा पूर्णपणे लस्टर आहे, घास पूर्ण दिसते आतमध्ये, म्हणजे नैसर्गिक संरक्षण प्रणाली याची पूर्णपणे ऍक्टिव्ह आहे.
हो.
आणि आता आपण हाताने हे केलेलं आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे हिरवागार दिसू राहिला हा कांदा. बघा याची पात बघा तुम्ही जर ही दाबली तर हे बघा कसा आवाज येतोय,
हो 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 हो.
एकदम अशी कडक आहे सर.
करकरीत आवाज येतोय.
हो पाईपलाईन पाईपलाईन
तर असे आपण मोडले
हम्म, आवाज आहे.
दिसतो जरा.
कसा आवाज, म्हणजे इतकी ताकद जी येते त्या आज पण त्याच्या रगात आहे, तरी रग जी आहे ती याला आली.
नरकच नाही.
म्हणजे तुमच्या भाषेत याच्यामध्ये राम आलाय.
पाच वाप.
आमच्या सावळी साहेबाच्या भाषेत राम आलाय त्यामध्ये.
राम सरांचं तंत्रज्ञान वापरलं ना त्यांनी.
हा, म्हणून राम आला. राम सरांमुळे राम आला.
अगदी बरोबर आहे.
हम्म.
बरोबर, चालेल. खूप सुंदर अनुभव आहे. तुम्हाला ह्या भागामध्ये मार्गदर्शन कोण करतं? धन्यवाद.
धन्यवाद.